स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील मल्हार म्हणजे अभिनेता कपिल होनरावला नुकतंच त्याच्या एका फोटोखालील कमेंट्समध्ये चाहत्यानं भाऊ बिग बॉसमध्ये जाणार की नाही असं विचारलं, ज्यावर अभिनेत्याने एक सविस्तर पोस्टच लिहिली आहे. इंस्टाग्रामवरील स्टोरीमध्ये कपिल होनराव म्हणतो, बिग बॉस आता माझ्या आवाक्याबाहेर आहे. मिलियन्समध्ये फॉलोअर्स कुठून आणू? ना मी कुठल्या चॅनलचा मुख्य अभिनेता आहे, ना माझे मिलियनमध्ये फॉलोअर्स आहे, ना माझा कुठला पी आर आहे. उलट रोज फॉलोअर्स कमी होत आहेत. जे आहे ते सगळं ऑर्गॅनिक आहे. एका छोट्याशा कॅरेक्टर रोलला तुम्ही इतकं प्रेम दिलं. मी इथे फक्त आणि फक्त प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आहे. मीडियानेही मला खूप प्रेम दिलं, मान दिला, सन्मान दिला. त्यांनी नेहमीच मला एका प्रसिद्ध सेलिब्रिटीसारखं वागवलं. इंडस्ट्रीमधून जितकं प्रेम मिळायला हवं होतं ते अजून मिळालेलं नाही. कधीकधी तर ते मला असं वागवतात की तू आहेस तरी कोण? त्यांना मला फक्त एकाच प्रकारच्या भूमिकेत पाहायचं आहे. टाईपकास्ट होऊ नये म्हणून मी थोडा काळ टेलिव्हिजनपासून दूर आहे. मी हा टाईपकास्ट तोडण्याचा प्रयत्न करतोय. म्हणूनच सगळीकडे एकच रोल करत राहण्यापेक्षा स्वतःला थोडं थांबवून ठेवलं आहे. इंस्टाग्रामवरचे माझे सगळे फॉलोअर्स त्या एका मल्हारमुळे आहेत. ती भूमिका मी पूर्ण प्रामाणिकपणे साकारली. आज मला काम मागावं लागतं. आजही अनेक कास्टिंग डायरेक्टर्स माझ्या मेसेजेसला उत्तर देत नाही. माझा संघर्ष अजूनही सुरू आहे, पण याचं दुःख नाही, कारण हा माझ्या प्रवासाचा एक भाग आहे.